सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. सर्व शेतकरी मायबाप यांना जय जवान जय किसान. आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं चालू असलेलं जे काही शेतकऱ्यासाठी शेतकरी न्याय संघर्ष आंदोलन आहे, या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसानंतर आज संभाजी ब्रिगेडची जी काही भूमिका आहे किंवा जे काही हे आंदोलन आहे, या आंदोलनातून नेमकं काय साध्य होणार आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार काय आहे, हे प्रश्न एक नव्हे तर अनेकांना पडला असेल आणि स्वाभाविकच आहे. हा प्रश्न पडणं सुद्धा त्या पद्धतीनं स्वाभाविकच आहे आणि त्याचं उत्तर देणं मी माझं उत्तरदायित्व समजतो. एक तालुका अध्यक्ष या नात्याने ठामपणे आणि स्पष्ट सांगू इच्छितो की या आंदोलनातून नेमकं काय साध्य होणार आहे. खरं तर कोणतंही आंदोलन हे उभं करत असताना फक्त घोषणा देणं इतकंच अपेक्षित नसते, तर त्यामागचा असणारा जो काही संघर्ष आहे, मग त्या माध्यमातून जो काही येणारा आर्थिक त्रास असेल किंवा आर्थिक ताण असेल, त्याचबरोबर जी काही कुटुंबाची आणि त्याचबरोबर आरोग्याची जी काही होणारी हेळसांड असेल आणि मानसिक त्रास असेल, अशा एक नव्हे तर अनेक बाबी बाबीला सामोरे जावं लागत असते. आणि या सर्व बाबीला सामोरे जात असताना सुद्धा संभाजी ब्रिगेड अतिशय निर्धारपणे त्याच भूमिकेवर आज सुद्धा टिकून आहे. परंतु आज नव्हे तर अनेक दिवसापासून ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो किंवा ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्यांचा आवाज दाबला जातो त्या त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची संपूर्ण टीम अगदी ठामपणे उभा राहते. उभा राहतच नाही तर सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडून त्यांना न्याय देण्यासाठी आंदोलन असेल, मोर्चे असेल, निवेदन असेल किंवा जे जे माध्यम असेल त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम अविरतपणे कालही करत होती, आजही करत आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्याच पद्धतीनं अगदी तीव्रतेनं करणारच आहे. मागील दोन दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनादरम्यान अनेक शेतकरी या आंदोलनाला भेट देत आहेत आणि भेट दिल्यानंतर सर्वसामान्य शेतकरी या कार्यालयामुळे कसा हवालदिल झालेला आहे किंवा अनेक दिवसापासून नव्हे तर अनेक वर्षापासून अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रलंबित आहेत, याचाच एक कथा किंवा याच्याची एक साक्ष म्हणून शुक्रवारी या आंदोलनादरम्यान एक शेतकऱ्यांनी आमच्यासमोर एक त्यांची हकीकत सांगितली आणि या हकीकत हकीकतीदरम्यान एक त्यांनी गोष्ट आवर्जून सांगितली की त्याच्याकडे तीस गुंठे जमीन आहे आणि या तीस गुंठे जमिनीसाठी त्यांनी जवळजवळ साडेचार लाख रुपये आतापर्यंत मोजलेले आहेत. आणि हे सर्व घडलं किंवा ही सर्व काही जी काही घटना आहे ती घटना घडली एका अधिकाऱ्याच्या चुकीमुळे आणि त्या अधिकाऱ्याच्या चुकीमुळे त्याला साडेचार लाख रुपये फेडण्यासाठी एक गाव सोडून मुंबई या ठिकाणी जावं लागलं आणि मुंबई या ठिकाणी जावं लागल्यानंतर त्यांनी साडेचार लाख रुपये ते फेडले आणि फेडल्यानंतर ज्यावेळेस त्या शेतकऱ्याला कुठंतरी आशा होती की कोणीतरी येईल आणि आपल्याला न्याय देईल, आणि ज्यावेळेस तो शेतकरी आपल्याकडे येतो आणि आपल्याकडे आल्यानंतर जो काही त्याचा प्रलंबित असलेला जो काही प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागतो किंवा मार्गी लागण्यासाठी जी काही संभाजी ब्रिगेडची भूमिका असेल, धडपड असेल, या सगळ्या गोष्टीतून या काही गोष्टीचं समाधान मिळतंय की कुठंतरी संभाजी ब्रिगेड मार्फत चालू असलेलं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन योग्य दिशेनं आणि त्या माध्यमातून अनेक वर्षापासून अनेक महिन्यापासून जे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रलंबित असलेले प्रश्न कुठंतरी मार्गी लागत आहेत. खरं तर कोणतंही कार्यालय फक्त रंगरंगोटी करून सजवणं किंवा वेगवेगळ्या महापुरुषांचे विचार किंवा जे काही सुविचार आहे ते टाकून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर त्या ऑफिसमध्ये, त्या कार्यालयामध्ये, त्या ठिकाणी तो संबंधित जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी तिथं बसणं अपेक्षित आहेत. फक्त बसणं अपेक्षित नव्हे तर सर्वसामान्यांचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न सोडवणं सुद्धा त्याच पद्धतीने अपेक्षित आहेत आणि हीच भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड काम करत आहे. तर कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्ये सर्वसामान्य ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतात त्यावेळेस तो दहा वेळेस विचार करतो की घराच्या बाहेर पडावं की नाही पडावं. पण एवढं असताना सुद्धा या संभाजी ब्रिगेडचे सर्व मावळे अगदी निष्ठावंतपणे या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झुंज देत आहेत. आज नव्हे तर अनेक दिवसापासून अनेक प्रश्नावर संभाजी ब्रिगेडचे निष्ठावंत माळवे मावळे अतिशय चांगल्या पद्धतीनं लढा देत आहेत. खरं तर ज्या महापुरुषांनी आपली संपूर्ण हयात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी किंवा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण हयात घालवली आले घालवलेली आहे, त्यांचाच विचार घेऊन, त्यांचाच वैचारिक वारसा घेऊन संभाजी ब्रिगेडचे मावळे शंभर टक्के नव्हे तर कमीत कमी त्यांचा एक टक्के जरी विचार घेऊन हे काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ते प्रयत्न करत असताना काळ आणि वेळ ठरवेलच हे गोष्टीवर विश्वास न ठेवता त्या पद्धतीचा काळ आणि त्या पद्धतीची वेळ शेतकऱ्याला आणून दिल्याशिवाय थांबणार नाहीत. एवढंच काय, अतिशय महत्त्वाच्या आणि मी शेवटच्या मुद्द्याकडे येतो की या आंदोलनातून नेमकं मिळणार काय. या आंदोलनातून एवढं मिळणार आहे की जे काही संबंधित जे काही अधिकारी आहे आणि अधिकाऱ्याच्या अधिरत्याखाली असलेले जे काही सव्वीस गाव आहेत त्या सव्वीस गावामध्ये जे काही अनेक वर्षापासून शेतकऱ्याचे प्रलंबित जे काही राहिलेले प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागणार आहेत. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्याकडून या सव्वीस गावामध्ये जी काही आर्थिक लूट होत होती ती आर्थिक लूट शंभर टक्के थांबणार आहे. एवढंच काय तर जे काही शेतकऱ्यांना वागणूक मिळणार होती किंवा वागणूक आतापर्यंत ज्या पद्धतीची मिळत होती ती पद्धतीची वागणूक न मिळता अतिशय चांगल्या पद्धतीनं सन्मानाची वागणूक मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या घामाच्या जोरावर जे काही शेतामध्ये पीक पिकवलेलं आहे त्याचा मोलसुद्धा या आंदोलनाच्या माध्यमातून मिळणार आहे. शेवटी एवढंच सांगेल की या आंदोलनाला जेवढं काही आपल्यामार्फत पाठबळ देता येईल तेवढं पाठबळ देण्याची एवढी या आंदोलनाच्या माध्यमातून माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान.